मंडळी, आज आपण हिवाळ्यामध्ये थंडीसाठी अतिशय उपयुक्त असे अळीवाचे लाडू बनवणार आहोत. थंडीमध्ये कंबरदुखी, सांधेदुखीचा बऱ्याच जणांना त्रास होतो, त्यासाठी हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. महिलांसाठी तर हे लाडू खूपच फायदेशीर आहेत, कारण यांच्या नियमित सेवनाने केसांची चांगली वाढ होते, केस चमकदार होतात आणि तुटण्याचं प्रमाण देखील कमी होतं. तसेच आपली त्वचासुद्धा अळीवाचे लाडू खाल्ल्याने चमकदार होते. महत्त्वाचं म्हणजे हे लाडू मुख्य तीन साहित्यामध्ये तयार होतात आणि लाडू बनवण्यासाठी जास्त वेळ व मेहनतसुद्धा लागत नाही. तर सर्वात आधी मी इथे एक वाटी अळीव घेतलेत. यांना हळीव किंवा हालीमसुद्धा म्हणतात. हे अळीव आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी यामध्ये आपण दोन वाटी नारळाचं पाणी यामध्ये घेऊयात. नारळाच्या पाण्याऐवजी साधं पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण नारळाच्या पाण्यामध्ये भिजवले की लाडूंना टेस्ट खूप छान येते. हळीव आपण नारळाच्या पाण्यात मिक्स करूयात. आता हे अळीव आपल्याला एक तास भिजवून घ्यायचे आहेत. यावर झाकण ठेवून आपण हे अळीव एक तास भिजवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे अळीव एक तास छान भिजवून घेतले. ह्यामधलं सगळं पाणी हालीमने शोषून घेतलंय. अगदी छान भिजले गेलेत. आता आपण ह्याचे लाडू बनवायला घेऊयात. कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलंय. तूप वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. बिना तुपाचे सुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता, पण तूप वापरल्यामुळे लाडूंना तुपाचा एक छान स्वाद येईल. तूप घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला चार वाटी ओल्या नारळाचं खोबरं घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण अळीव घेतलेत त्याच सेम वाटीने आपल्याला चार वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे. आता यामध्ये भिजवलेले सगळे अळीव घेऊयात. अळीव घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ मी इथे चिरून घेतलाय. तीन वाटी एवढा हा गूळ आहे. सगळं साहित्य आपण एकाच वाटीने घेतलंय आणि प्रमाणसुद्धा बघा एकदम सोपं आहे. एक वाटी अळीव दोन वाटी नारळाच्या पाण्यात भिजवून घेतले, चार वाटी ओलं खोबरं आणि तीन वाटी बारीक चिरलेला गूळ. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊयात. गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळण्यासाठी तुम्ही यावर झाकणसुद्धा ठेवू शकता, पण झाकण ठेवल्यावर मिश्रण तळाला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. अळीवाचे लाडू खूपच पौष्टिक आहेत. बाळंतिणीसाठी ह्याची खीरसुद्धा बनवून दिली जाते. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं. अळीव खाल्ल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. अळीवामध्ये अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म असतात, जे रक्तशुद्धी करण्यास मदत करतात. आता गूळ विरघळून आपल्याला हे सतत ढवळून घट्ट करून घ्यायचं आहे.
तर आता सुरुवातीपासून पंधरा मिनिटं झाली आहेत, मिश्रण घट्ट होत आलंय. ह्यामध्ये आपल्याला सुका मेवा ॲड करायचा आहे. इथे मी काजू आणि बदाम बारीक कापून घेतलेत. एक चमचा मी वेलची पावडर घेते आणि थोडंसं जायफळ किसून ॲड करूयात. थंडीमध्ये जायफळ खाणंसुद्धा आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे लाडूंमध्ये जायफळ अवश्य वापरा. आता हे छान मिक्स करून आपल्याला हे मिश्रण अजून पाच मिनिटे घट्ट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीपासून वीस मिनिटे आपण अळीवाचं मिश्रण छान शिजवून घट्ट करून घेतलंय. थोडंसं मिश्रण हाताने चेक करायचं, असा गोळा बनला की गॅस बंद करायचा. तर मिश्रण आपलं घट्टसुद्धा झालंय आणि गोळासुद्धा बनतोय. आणि हे मिश्रण आहे ना ते कढईपासून सेपरेट होऊन गोळा बनतो. तर मिश्रण आपलं परफेक्ट झालंय. आपण गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर मी हे मिश्रण थोडं थंड करून घेतलंय. थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. वळायला सुद्धा सोपे आहेत, अगदी झटपट वळले जातात. हे बघा किती छान लाडू तयार झालाय. अगदी जसे लाल डायमंड असतात ना तसेच हे अळीव दिसतात. बाकीच्या लाडूंसारखं हे मिश्रण कोरडं नसतं, त्यामुळे अगदी पटापट लाडू वळून होतात आणि सगळे लाडू वळेपर्यंत देखील हे मिश्रण कोरडं होत नाही. त्यामुळे जगातील सर्वात सोपा लाडू जरी या लाडूंना म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊयात. तर हे बघा मी सगळे लाडू वळून घेतले. मी हे थोडे मोठ्या आकाराचेच लाडू वळून घेतलेत, पण शक्यतो थोड्या लहान आकाराचे लाडू बनवायचे, कारण हे बाकीच्या लाडूंपेक्षा जास्त उष्ण किंवा गरम असतात. तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.